नमो नमः. माझे नाव युगंधरा गणेश कुंभार, इयत्ता पाचवी, तृतीय गट. मी संस्कृत संस्कृती संवर्धन संघाचे संयोजक माननीय श्री आदिनाथ सातपुते सरांनी आयोजित केलेल्या संस्कृत श्लोक पाठांतर व अर्थस्पष्टीकरण स्पर्धेत सहभाग घेतला असून श्रीमद भगवद्गीतेतील अध्याय सतरावा श्लोक क्रमांक सात व आठ पठणासाठी घेतले आहेत. ते पुढील प्रमाणे. आहारस्त्वपि सर्वस्य त्रिविधो भवति प्रिय यज्ञस्तपस्तथा दानं तेषां भेदमिमं शृणु. याचा अर्थ प्रत्येक व्यक्तीला आवडणारा आहारही प्रकृतीच्या त्रिगुणांनुसार तीन प्रकारचा असतो. याप्रमाणे यज्ञ, तप व दान हे तीन प्रकार आहेत. आता मी तुला त्यांच्यातले भेद सांगतो, ते ऐक. आयुस्सत्वबलारोग्य सुखप्रीती विवर्धनाः रस्या स्निग्धा स्थिरा हृद्या आहारा सात्विक प्रिया. याचा अर्थ सत्वगुणी मनुष्यांना प्रिय असणारा आहारही त्यांचे आयुष्य वृद्धिंगत करतो, जीवनशुद्धी करतो आणि बल, आरोग्य, सुख आणि संतोष प्रदान करतो. असा आहार रसयुक्त, स्निग्ध, पौष्टिक आणि हृदयाला संतुष्ट करणारा असतो. धन्यवाद.